करतो. इथून तीस रुपये तिकीट घ्यायचं आणि वरती एंट्री. अंजेनेरी पर्वत आता इथून स्टार्टिंग केली आम्ही. आता आम्ही चाललोय अंजेनेरी पर्वतावर. चालू केली वरती जायला. अंजेनेरी पर्वत आता वरती चाललोय आम्ही अंजेनेरी पर्वतावरती. अंजेनेरी पर्वत खूप उंच आहे, अजून खूप वरती जायचंय. मी आणि सागर आम्ही दोघं चाललोय वरती. अजून आम्हाला दोन किलोमीटर जायचंय. बघा तुम्ही डोंगर किती मोठं आहे, उंच. खाली खाली एकदम आता वरती अर्ध्या पर्वतावरती आलोय आम्ही. एक टक्का खाली बघू शकतात. वरती जायचंय आम्हाला अजून वर एकदम. अजून सागर ना, सागर पण थकलाय, थांबलाय सागर.
अंजनाद्रिगाथा ये पुरातन एक शिशु की वांछा
तर सपाटी रस्ता लागलाय, तो समोर डोंगर आहे, त्या डोंगरावरती जायचंय आम्हाला.
ईश्वर मनोरथ करे
सागर पण आमचा खूप थकलाय. आता आम्ही चाललोय. हा झेंडा आम्ही खालून बघितला होता, आता इथं झेंड्यापर्यंत आलोय, अजून वरती जायचंय. आज घरून निघताना ना मला अमितचा फोन आला का आज आपल्याला आज त्र्यंबकेश्वरला जायचंय. तर आम्ही रस्त्यात जाताना आम्हाला अंजनेरी लागली. तर मी सागरला बोललो आपण मारुतीच्या दर्शनाला जाऊ. पण आम्ही मारुतीच्या दर्शनाला जाताना आम्हाला दहा फुटी एक शनी मूर्ती आहे, तिथं आम्ही दर्शनाला जायचं ठरवलं. तिथं दर्शन घेतलं आणि थोडंसं पुढं आल्यानंतर मग आम्हाला वाटलं आता आपण आलोय ना तर अंजनेरी पर्वतावर जाऊ. तसं आम्ही थकला, आम्ही बोलला मी काय नाही येत भाऊ, मी चाललो. मग तो गेला तिकडं त्र्यंबकेश्वरला. मग सागर आणि मी आलोय. सागरला आता घेऊन जायची जबाबदारी माझी, तो खूप थकतोय तरी पण आता आम्ही चाललोय आणि जाऊच.
ईश्वर मनोरथ
आज मी पहिल्यांदा अंजनेरी पर्वतावर चाललोय, कधी गेलो नाहीये. त्यानिमित्ताने माझं दर्शन पण होईल आणि नवीन वर्षाचं मालावरती मारुतीनेच दर्शनासाठी बोलवलं असेल.
अरुण किरण प्रातः काल
वरती आलो होतो, आम्हाला एक मंदिर लागलं.
लागला एक असा अंजनी माता हनुमान गुफा. अंजनी माता गुफेकडे चाललोय. दोनशे मीटरवरती गुफा आहे. गुहेच्या समोरच आले का इथे एक मंदिर आहे. झाडं झुडं मंदिर आहे. दत्त महाराजांचं मंदिर, अंजनी माता गुफा.
विद्युत वेग से धरणी तल तक रक्त बिंदु का पतन.
अ, हनुमान अ, सूर्यासला खायला गेला होता, तर त्याचा पायाचा ठसा उमटलेला आहे. तो पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. हा हनुमानाच्या पायाचा ठसा. इथून सूर्यासाठी सूर्याला खायला उडी घेतली होती मारुतीने. वरतून दिसतोय एकदम स्पष्ट. अजून खूप वरती जायचंय. गुहा बा कशी एकदम. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. हनुमान जन्मस्थान. भरपूर वर आलोय आलोच आता आम्ही मंदिरापाशी. ते बघा तुम्ही, मंदिर एकदम समोरच आहे. हनुमान जन्मस्थान.
गाथा ये पुरातन
आलो शेवटी आम्ही वरती, तुम्हाला मध्ये दाखवतो.
केसरी भार्या प्रार्थना विली दिवस रात्रि. ईश्वर मनोरथ करे प्रदान, अष्ट सिद्धि बालक बलवान.
मंदिराच्या पाठीमागं.
पवन नंदना.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
मारुतीचं मंदिर, जन्मस्थान. जय श्रीराम. आता माझा ब्लॉग संपतोय. पुढच्या ब्लॉगला मी जिथं फिरायला जाईल तो ब्लॉग टाकेल. असे ब्लॉग पाहण्यासाठी मला फॉलो आणि लाईक करा.